amravati येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेसंदर्भात उपमुख्यमंत्री समितीने जो निर्णय घेतला ती जागा amravati शहरापासून 10 किलोमीटर दूर असल्याने रुग्णांना तिथे जाणे दुरापस्त होणार आहे. जिल्ह्यातील मेळघाट, धारणी भाग व स्थानिक गोरगरीब रुग्णांना वैद्यकीय सुविधांचा लाभ मिळणे हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याचे उद्दिष्ट आहे. अन्यथा 500 ते 700 कोटी खर्चून उभारण्यात येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची उपयुक्तता जिल्ह्याकरिता होणार नाही.
महोदय, मंत्री महोदयांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की amravati येथे मेडिकल कॉलेजची स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतला, त्याबद्दल शासनाचं मी मनापासून अभिनंदन करते. परंतु हा जो निर्णय घेतला आहे शासनाने शासकीय मेडिकल कॉलेजच्या जागेच्या संदर्भात, त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून हा निर्णय घेईल असं म्हटलेलं आहे. परंतु जी जागा आता amravati शहरामध्ये जी घेतली आहे ती amravati शहरापासून 10 किलोमीटर लांब आहे आणि आपल्याला माहीत आहे की मेडिकल कॉलेज घेत असताना तिथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न नाही आहे, कारण ते CET आणि नीटच्या माध्यमातून होतात ॲडमिशन, त्याच्यामुळे जिल्ह्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु जो आपण मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय ज्याची स्थापना करतो त्याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश असतो की ज्या जिल्ह्यातील गरीब हे असतील, रुग्ण असतील, त्यांना त्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि जेणेकरून त्याला त्या आरोग्य विभागाच्या मेडिकल कॉलेजचा उपयोग असा असतो. परंतु ही जी जागा घेतली आहे ती शहरापासून 10 किलोमीटर लांब आहे. आमच्या इथे या ठिकाणी या संदर्भात मी कृषी विद्यापीठाची ही जी जागा आहे 75 हेक्टर जागा आहे, त्याची 25 एकर जागा शासकीय महाविद्यालयात घेण्यात यावी. या संदर्भात जिल्हाधिकारी amravati व संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांनी दिनांक 24/3/2022 डॉक्टर संजय पराते यांच्या अध्यक्षतेखाली नियमित समिती नेमलेली होती. माननीय उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी सुद्धा निर्देश दिलेले होते, परंतु ती जागा amravati शहरामध्ये amravatiमध्ये बायपासला लागून असलेली जागा आहे. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे की ती जागेवर ते येणारे पेशंट पोहोचतील, कारण आमच्या amravati जिल्ह्यामध्ये मेळघाटसारखा भाग आहे, कुपोषित भाग आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
150 किलोमीटरवरून एक शेवटचा आहे, 150 किलोमीटरवरून जर पेशंट जर आला तर त्या amravati शहरामध्ये मध्यभागी जर जागा असेल तर तिथं पेशंट होतो, तिथून शहरातून जाऊन ते 10 किलोमीटरवर जात असेल तर तो पेशंट पोहोचणार नाही आणि त्यासाठी आपण 500 ते 700 कोटी खर्च करणार आहे. मग हा शासनाचा पैसा खर्च करत असताना ते मेडिकल कॉलेज आहे, ती वास्तू आहे ती शहराच्या मध्यभागी झाली पाहिजे. म्हणून या संदर्भात मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण ही मेडिकल कॉलेजची जागा जी जिल्ह्यासाठी उपयोगी येणार आहे त्या संदर्भात आपण पुन्हा एकदा बैठक घेणार का आणि घेऊन याचा निर्णय बदलवणार का, आणि आपण जर निर्णय नाही बदलवला तर निश्चितच आम्हाला आंदोलन करावं लागेल. म्हणून या संदर्भात आपण लवकरात लवकर बैठक घेऊन या ठिकाणी आपल्या या जागेचा निर्णय बदलणार का याचा आपण या ठिकाणी उत्तर द्यावं अशी विनंती करतो.
त्यामुळे जागेसंदर्भात समितीने घेतलेला निर्णय बदलविण्यात यावा अशी मागणी आग्रही भूमिका मांडून पुन्हा एकदा बैठक घेऊन amravati शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेसंदर्भात निर्णय घ्यावा असे तारांकित प्रश्न amravatiच्या आमदार सुलभा संजय खोडके यांनी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला. आता वळूया पुढील बातमीकडे.